नमस्कार मित्रांनो, दिल्ली येथील शेतकरी आंदोलनाबद्दल बातम्या आपण पुसटशा ऐकत असालच, कारण त्या बातम्या मीडियामध्ये येऊ न देण्यासाठी सरकार पूर्णपणे प्रयत्नशील आहे. आणि हेच शेतकऱ्यांचं आंदोलन याच्या आधीही आपण बघितलेलं होतं आणि त्यावेळेस शेतकऱ्यांचं आंदोलन दडपण्यासाठी एखादी नक्षलवादी माओवाद्यांना दडपण्यासाठी जी तयारी लागते ती सरकारने केलेली आपण याच्या आधीही बघितलेली होती. आणि शेतकरीही तितकाच मोठा जबरदस्त योद्धा होता की त्यांनी सुद्धा आंदोलन दडपण्याची पूर्ण तयारी सरकारची असताना ते आंदोलन तितक्याच जोमाने पुढे नेलेलं होतं. मध्यंतरी काही काळासाठी हे आंदोलन मागे पडलं आणि आता परत एकदा शेतकरी आंदोलनाने जोर धरलाय आणि शेतकरी आता दिल्लीच्या सीमेवरती येऊन उभे ठाकलेले आहेत. आता परत एकदा आंदोलन दडपण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहेच. सरकारने हे आंदोलन मिटवण्यासाठी बरेच प्रयत्न केलेले आहेच. सरकार कुठेतरी शेतकऱ्यांसोबत चर्चा आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती दडपशाही या दोन्हीही गोष्टींचा अवलंब करत तर आहेच, परंतु हे शेतकरी आंदोलन त्यांच्या मागण्या म्हणजेच शेतमालाला हमी भाव मिळाल्यानंतरच माघारी जाणार का की शेतकऱ्यांना माघार घ्यावी लागणार, याबद्दलचा हा व्हिडिओ जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश देशमुख, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, शेतकरी आपण त्याला खरं तर शेतकरी राजा म्हणतो. शेतकऱ्याला आपण खूप मोठी उपमा देत असतो, कारण त्या शेतकऱ्यांमुळे आपलं पोट भरतंय. शेतकरी त्याच्या शेतामध्ये काबड कष्ट करतो, मेहनत करतो, म्हणूनच आपल्या देशाला पोटभर आणि पुरेसं अन्न मिळतंय. आणि नुसतं अन्न मिळत नाही तर हेच आपण बाहेरच्या देशांना सुद्धा मोठ्या मनाने देतोय. मग हे सगळं मोदीजी करत असताना त्यांना या शेतकऱ्यांची किंमत नसावी का? आणि मग जर ती किंमत असेल तर ते तसं दाखवत का नाहीये, याबद्दल आपण बघणार आहोत. तर शेतकरी आंदोलन सुरू झालंय शेतीमालाला हमीभाव मिळावा म्हणून. खरं तर शेतकऱ्यांना सरकार वेगवेगळ्या पद्धतीने मदत करत असतं आणि त्याच्यावरती शहरी भागामध्ये राहणारे जे सरकारी बाबू आहे ते टीका करतानाही आपण बघत असतो. दर महिन्याला शेतकऱ्याच्या अकाउंटवरती पैसे जमा करणे, पावसाने जर झोडपल्या गेलं तर त्यांना परत मदत करणे, पाऊस नाही पडला, दुष्काळ पडला तर मदत करणे, या सगळ्या गोष्टी आपण बघत असतो. आणि खूपदा लोकांना वाटतं की शेतकऱ्यांची काय मजा आहे, सरकारकडून त्यांना फुकट पैसे मिळतात. बऱ्याचदा सरकार त्यांना वेगवेगळ्या अनुदानाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या अन्नधान्याच्या माध्यमातूनही शेतकऱ्यांना मदत करताना आपण बघतो, पण खरंच ती मदत पुरेशी आहे का याचा विचार कधी आपण करतो का?
आणि मग असा हा शेतकरी राजा जेव्हा म्हणतोय की आम्हाला दुसरी कुठलीही मदत नको, आम्हाला फक्त आमच्या मालाला हमी भाव मिळवून द्या, आम्ही जे पिकवतोय त्याचा भाव आमच्या पद्धतीने तुम्ही ठरवा आणि मग आम्ही राजासारखं जगू शकतो, ह्या मागणीमध्ये शेतकऱ्यांचं तसं काही गैर नाही. परंतु म्हणतात ना की सामान्य लोक, जे मध्यमवर्गीय लोक शहरामध्ये येऊन वसलेले आहेत, ज्यांचा खरं तर बॅकग्राऊंड शेतीचा असला तरी सुद्धा या लोकांना स्वस्तामध्ये खाण्याची सवय लागलेली आहे आणि म्हणूनच सरकार शेतकऱ्यांऐवजी या लोकांची बाजू ठामपणे घेताना आपण बघत असतो. एखाद्या शेतीमालाला जर एक्सपोर्ट केलं तर चांगला भाव जेव्हा मिळणार असतो तेव्हा सरकार नेमकं निर्यात बंदी करतं आणि तो माल आपल्याच देशात विकायला शेतकऱ्यांना भाग पाडतं. जर समजा माझी एखादी कंपनी असेल तर माझ्या कंपनीतला माल मी देशात विकायचा की देशाबाहेर विकायचा हे व्यावसायिक म्हणून मला ठरवण्याचा अधिकार आहे, पण शेतकरी म्हणून शेतकऱ्याला हे ठरवण्याचा अधिकार नाही. आणि ही परिस्थिती आपल्या भारतात असल्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत बिकट आणि दयनीय होत चाललेली आहे. आणि मग अशीच परिस्थिती याआधी आपल्या शेतकऱ्यांची झाली होती 1875 या साली. इंग्रज आपल्या देशावरती राज्य करू लागले आणि इंग्रजांनी हळूहळू आपली शेती आणि शेतकरीच संपवायचा की काय असा ठेका जणू घेतला होता आणि त्या शेतकऱ्यांना संपवण्याचा प्रयत्न इंग्रजांनी केला. परंतु 1875 साली याच शेतकऱ्यांनी एवढा मोठा आंदोलन उभं केलं की इंग्रजांना देखील शेतकऱ्यांसमोर झुकावं लागलं होतं. आता तेच शेतकरी या मदमस्त सरकारला, मोदी सरकारला झुकवणार का, हा औत्सुक्याचा विषय येणाऱ्या काळात आपल्या समोर येणारच आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आमची गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी? जर आपल्याला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी राजापर्यंत पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.